झरे मैदानामध्ये सगळ्यात मोठी गाडी घोटचा सर्जा आणि चिक्या ही गाडी बाद झाली. सुट्टी मेकरच्या चुकीमुळे ही गाडी बाद झाली आणि नक्कीच आज बकासूरला रान मोकळं झाले. आज गाडी एक नंबर करणार बकासूरची, कारण की कुठलाही बैल आणि सगळ्यांना अचंबित झाले. सगळ्यांना वाटलं घाटे आहे बकासूर सोबत, कारण बॅनर सुद्धा पडला होता. आणि परत न बघितलं मास्टर माइंड या बैलगाडा क्षेत्रातले आपल्या बकासूरचे मालक संतोष मामा आज वेगळाच बैल पळाला बकासूर सोबत. आयला मानलं मामा तुम्हाला, काय मानलंच. आणि नक्कीच आज बघूया आज कोणते टॉपचे एक ते दहा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले. चला बघूया. गट क्रमांक एक मध्ये झरेच्या या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर पळाला आणि त्या बकासूर सोबत पळाला रुद्रा नावाचा बैल होता. पळसखेड जम्मू काश्मीर यांच्या नावानं तो बैल पळाला आणि त्यांचाच बैल आहे. नक्कीच तास क्रमांक पाच मधून ही गाडी पळाली. वाह, मस्तच गाडी पळाली. आणि जी मैदान जे आहे ते फाट्याचा थोडंसं बैल थोडं अंग असं आत दाबल्यागत पळते ती, नक्की काय समजेना झाले, परंतु बघूया मैदान आहेत काय होतंय काय समजेना झाले. गट क्रमांक दोन, गट क्रमांक दोन मध्ये सुंदर गाडी पळाली. गानंदकरांचा दुर्गा पळाला आणि फुरसुंगीकरांचा साई पळाला. सुंदर अशी गाडी ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक तीनचा निकाल, तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. चेंडू आणि भाजीची गाडी पळाली. सुंदर गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. मिलिटरी ड्रायव्हर मिलिटरी अपशिंगेकरांचे लाडके ड्रायव्हर आकू ड्रायव्हर यांनी केलेली आहे तास क्रमांक चार मधून. आणि नक्कीच ही गाडी सुद्धा फायनलला कमाल करते की काय बघूया. चार नंबरला या बैलगाडा क्षेत्रात महान भारत केसरी असलेला असा हा द्वारलीकरांचा हेमंत फुलोरे साहिल प्रतिष्ठान यांचा हरण्या सहाशे बावीस पळाला आणि त्या सहाशे बावीस हरण्यासोबत पळाला मुळीकवाडीकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली आको ड्रायव्हर अपशिंगेकरांनी यांनी सुद्धा. गट क्रमांक पाच मध्ये हिंद केसरी सुंदर पळाला शिरसुपळ यांचा आणि माळशिरसकर यांचा लकी डॉन ही गाडी जी आहे ती बाला ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक सहाचा निकाल, सहा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मी कालच सांगितलेला पायरा हाच पायरा आहे आणि ह्याच पायरा झालाय. जलवा आणि पुष्पराज ही जोडी चिंचाळे मैदानामध्ये पुष्पराज जो आदत बैल आहे त्याने धुमाकूळ घातलाय. नक्कीच आज सुद्धा धुमाकूळ घालेल की काय बघूया. शाकीर पठाण गाडीवरती कमबॅक केले त्यांनी आणि नक्कीच ते ज्यावेळेस गाडी चालवतात त्यावेळेस आपले जे शाकीर पठाण यांचे जे खूप फॅन आहेत ते खूप आनंदित असतात. नक्कीच आम्ही सुद्धा आनंदित आहोत, कारण शाकीर पठाण यांचं ड्रायव्हिंग खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्यांची बैल सुद्धा टॉपचीच आहेत.
सात गट क्रमांक सातचा निकाल आहे. छत्रपती संभाजीनगर तसेच अर्जुन त्यांचा पळाला आणि मथुरा फार्म यांचा सुद्धा अर्जुन पळाला आणि त्याच्यासोबत अर्जुनसोबत हिंद केसरी मुरुमकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी शुभम ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक आठचा निकाल. आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरीचा मानकरी असलेला तसेच वन बी एच के फ्लॅटचा मानकरी असलेला कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत पळाला चिपळूणकरांचा बिरजा. बिरजा आणि कळंबीचा शंभू सोन्या ड्रायव्हर यांनी जी गाडी सेमीसाठी पात्र केली. नऊ नंबरमध्ये खूप दिवसांनी कमबॅक करतोय असा हा चौदा सलग चौदा मैदानाचा एक नंबरचा मानकरी असलेला बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळाला. वाह, मस्तच वाटलं. आणि गाडीवरती तेच सलग चौदा मैदानात एक नंबरची मानकरी असलेले सोमा ड्रायव्हर तरडपकर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केली. खूप साऱ्या शुभेच्छा बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला. आज त्यानं गुलाल घ्यावा त्याच्या मालकासाठी फौजी ग्रुप बुलढाणा. गट क्रमांक दहामध्ये या बैलगाडा क्षेत्रात एक अपराजित जोडी चिक्या कारोंडेकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जा. असं वाटत होतं ही गाडी एक नंबर करणार आज, कारण की मी तुम्हाला काही सांगितलेलं, कारण की या जोडीला हरवणं सोपं नाही. परंतु बघितलं सुनील मोरे सरांनी सुद्धा सांगितलं की जे सुट्टी मेकर आहेत त्यांच्या चुकीमुळं ती गाडी जी आहे पूर्णपणे बाद झालेली आहे आणि नक्कीच खूप मोठा लॉस झालेला आहे. मग की नक्कीच म्हणजे लॉस म्हणजे चिक्याचे फॅन्स असतील, घोटच्या सर्जाचे फॅन्स असतील, कारण तिथं शर्यत बघण्यासाठी कुठून कुठून येतात, कारण की घोटच्या सर्जाला सुद्धा मानतात लोक आणि चिक्याला सुद्धा. चिक्या तर गुलालाचा बेताज बादशाह आहे. नक्कीच आज निकाल जे आहेत या गाडीनं वाटलं नव्हतं की असं गाडी फॉल होईल, परंतु काय स्पीड लागलेलं गाडीला. पण असो, या बैलगाडा क्षेत्रात काही घडू शकतो, कुठलाही नंदी काही करू शकतो. आणि नक्कीच बकासूरसाठी जो अडथळा होता या गाडीचा, असं वाटत होतं बकासूर जरी फायनलला गेला तरी ही गाडी त्या बकासूरला हरवण्यासाठी धमक ठेवते. आणि नक्कीच ही गाडी तरी आता बाद झालेली आहे, परंतु मी काय असं खुश होत नाही आहे. दोन्ही सगळे बैल आपले आहेत, परंतु असं वाईट वाटलं, कारण की का कारण की एक टॉपची गाडी होती, नामांकित गाडी होती, त्या गाडीला थोडासा प्रॉब्लेम झाला, सुट्टी मेकरच्या चुकीमुळे झालेला आहे असं सुनील मोरे सरकार यांनी सांगितलेलं आहे. परंतु बघूया, खेळामध्ये हार जीत होत राहते, चांगली गाडीसुद्धा गटाला जाते आणि नक्की तसंच झालं. आणि नक्कीच आत्ता एक ते दहा सेमी पळालेत, एक एक ते दहा गट पळालेत आणि नक्कीच या गटामध्ये तुम्हाला जे जी बैलं जिंकले त्यांची नावं सांगितलेली आहेत. आणि नक्कीच पस्तीस गट या मैदानामध्ये टोटल पळणार आहेत आणि नक्कीच बघूया काय कमाल करतायत ही बैलं. धन्यवाद.